या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. रक्ताने हात भरलेल्या लोकांनी माझ्या नादी लागू नये असं म्हणत धनंजय मुंडे यांच्या वक्तव्यासंदर्भात मनोज जरांगे पाटील यांनी त्यांच्यावर पलटवार साधला आहे. शहाणे असाल तर माझ्या नादी लागू नका असं जरांगे म्हणाले. मुंडे ज्यांच्या प्रचाराला जातील ती सीट मराठे पाळतील असं सुद्धा त्यांनी सांगितलंय. तुम्ही बंजारा समाजाचं आरक्षण का घेतलं असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केलाय. दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर बीडमध्ये मुंडे आणि जरांगे यांचा मेळावे जे होते ते पार पडले आणि यावेळी धनंजय मुंडे यांनी केलेल्या वक्तव्याचं उत्तर देताना जरांगे पाटील यांनी धनंजय मुंडे यांना माझ्या नादी लागू नका असा इशारा दिलाय.
मला काय बोलवतो म्हणा ह्याक नाही मला टोला लावायला आणि त्याला आम्हाला ओबीसीचं खायचं आणि तू काय खातो रे बंजारा समाजाचं? तू दिसतो का त्यांसारखा? तू माया नादी लागू नको. आणि त्याचा प्रश्न मला विचारू बी नका, तुम्हाला खरं सांगतो. त्याला एकदाच सांगतो, माया नादी लागू नको, आणखीन तो आले देवावर होईन मग. तुला मी क्लिअरच सांगतो, शहाणपणा करायचा नाही. तू तुपलं नीट राहायचं. तू दादा आणि फादा आणि मी असले मोजीत नसतो. रक्ताने हात भरलेल्या लोकांनी माझ्या जातीवर बोलायचं नाही, माझ्यावर बोलायचं नाही. तू जर माझ्या नादी लागला इथून पुढं तर तुला सांगतो मी दोघाचा बाजार उठीन तुमचा.
पुण्यामध्ये मुलानंच वडिलांची हत्या केल्याची घटना घडली आहे. दसऱ्याच्या दिवशी मुलाकडून वडिलांवर चाकून वार करत हा खून केल्याचं कळतंय. पुण्यामध्ये मुलानं वडिलांची हत्या केल्यामुळे परिसरामध्ये खळबळ माजली. दसऱ्याच्याच दिवशी मुलानं चाकून वार करत वडिलांचा खून केला. वडिलांनी टीव्ही बंद कर आणि माझ्या डोळ्यात ड्रॉप टाक असं सांगितल्याच्या रागातून हा खून झाल्याची माहिती मिळाली आहे. दुपारी साधारण 12:30च्या दरम्यान तानाजी बायगुडे वय वर्ष 70 यांनी आपला मुलगा सचिन बायगुडे वय वर्ष 33 याला टीव्ही बंद कर असं सांगितलं आणि हाच राग मनात धरून त्याने चिडून वडिलांच्या डोक्यात चाकून वार करून गळ्यावर वार करून वडिलांची हत्या केली आहे.
दुपारी 12:30च्या दरम्यान यातील जो मयत आहे तानाजी पायगुडे, जो 70 वर्षाचे इसम आहेत, दुपारी त्यांच्या घरामध्ये त्यांचा जो मुलगा आहे सचिन पायगुडे, 33 वर्ष वयाचा आहे, वरच्या मजल्यावरून आणि टीव्ही बंद कर असं वडिलांनी मुलाला सांगितलं. त्याच्यावरून चिडून जाऊन मुलाने वडिलांच्या डोक्यात चाकूने वार करून, गळ्यावर वार करून वडिलांची हत्या केलेली आहे. अतिशय सिरियस प्रकार आणि इनसेन्सिटिव्ह असा प्रकार आहे. आणि कालच त्या गुन्ह्यामध्ये आरोपी तात्काळ अटक केलेले आहेत. याच्यामध्ये फिर्यादी जे आहेत ते मयताचे पत्नी जे आहेत त्यांची फिर्याद घेऊन तो गुन्हा दाखल केलेला आहे. आरोपी अटक आहेत. बाकी सर्व जे गुन्ह्यात वापरलेल्या सगळ्या वस्तू किंवा हत्यार आहेत ते सुद्धा जप्त आहेत.
राज्यामध्ये ई बॉन्डची सुरुवात करण्यात आलेली आहे. आजपासून इलेक्ट्रॉनिक बॉन्डची ही सुरुवात झाली आहे. इलेक्ट्रॉनिक बॉन्ड सुविधेमुळे कस्टम अधिकाऱ्यांकडून तत्काळ पडताळणी करण्यात येईल आणि त्यामुळे फसवणुकीसही आळा बसणार आहे. आधीच्या बॉन्डमुळे इलेक्ट्रॉनिक पद्धतीनं बदल किंवा रक्कम वाढ करणं शक्य होणार आहे. कस्टम अधिकारी आणि ग्राहकांच्या ई स्वाक्षरीमुळे सुद्धा व्यवहार अधिक सुरक्षित आणि पारदर्शक होणार आहे. आयातदार आणि निर्यातदारांना सुद्धा त्यामुळे फायदा होणार आहे, अशी माहिती राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा Police Maza News.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांचा शिवाजी पार्कवरील दसरा मेळावा पार पडला. यामध्ये मोठ्या प्रमाणात त्यांनी सरकारवर टीकास्त्र सोडलं. सरकारवर जोरदार टीका करण्यात आली. यामध्ये वेगवेगळे मुद्दे जे आहेत ते उद्धव ठाकरे यांनी घेतले, मात्र कुठेही समाज हिताचे मुद्दे त्यांनी मांडले नाहीत आणि केवळ सत्ताधाऱ्यांवर त्यांनी टीकास्त्र सोडलं असं भाष्य सर्वत्र होतंय. ठाकरेंच्या याच भाषणावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपली प्रतिक्रिया दिली. मी उद्धव ठाकरे यांचे आभार मानतो की त्यांनी माझे 1000 रुपये वाचवलेत, असा जबरदस्त टोला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी लगावलेला आहे. कारण एकही गोष्ट समाज हितासाठी त्यांनी केलेली नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना समाज माध्यमांनी विचारलं असता त्यांनी सांगितलं, जर उद्धव ठाकरे यांनी मेळाव्याच्या दरम्यान आपल्या भाषणात समाज हितासाठी कुठलाही एक मुद्दा घेतला तर त्या जे सांगणार त्यांना 1000 रुपये बक्षीस दिलं जाईल असं सांगण्यात आलं होतं. मात्र त्यांनी फक्त विरोधकांवर टीका केली असं यावेळेस मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आणि त्यांना अप्रत्यक्षरित्या टोला लगावलाय.
आभार मानेन की उद्धव ठाकरेजींनी माझे 1000 रुपये वाचवले, कारण मी आव्हान केलं होतं की उद्धव ठाकरे यांच्या भाषणामध्ये विकासाच्या संदर्भातला एक मुद्दा दाखवा आणि 1000 रुपये मिळवा. काल मी तर काही त्यांचं भाषण ऐकलं नाही, पण मी फक्त भाषण संपल्याबरोबर जे भाषण ऐकणारे आहेत त्यांना विचारलं, 2-3 पत्रकारांना विचारलं, बाबा मला 1000 रुपयाचं त्या ठिकाणी आता फटका आहे का, उद्धव ठाकरे काहीतरी विकासावर बोलले का? अख्ख्या भाषणामध्ये विकासावर ते एक मुद्दाही बोलले नाहीत, ते बोलूच शकत नाहीत, त्यामुळे ते अदवा तदवा बोलतात. खरं म्हणजे त्यांचं बोलणं स्वगत असतं, कारण पुढे माणसंही नव्हती.
उत्सव शक्तीचा, उत्सव भक्तीचा, सन्मान कार्याचा, सामाजिक बांधिलकी आणि स्त्री शक्तीचा. नवरात्रीच्या पावन पर्वावर आणि सेवा पंधरवड्यानिमित्तानं अग्रसेन भवन बोदवड इथं भारतीय जनता पक्ष आणि विजयभाऊ चौधरी मित्र परिवारातर्फे केंद्र आणि राज्य सरकारच्या वतीनं राबवण्यात येणाऱ्या विविध सेवा योजना आणि सेवा पंधरवड्यादरम्यान शासनाच्या वतीनं वेळोवेळी देण्यात आलेल्या सूचनांचं तंतोतंत पालन करून योग्य प्रकारे कार्यक्रम राबवण्यात आला. सर्वसामान्य जनतेला सेवा देणाऱ्या सर्व वंदनीय महिला कर्मचाऱ्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. यामध्ये तहसील कार्यालय महिला कर्मचारी, मंडळ अधिकारी, ऑफिस स्टाफ, तलाठी, पंचायत समिती कार्यालय महिला कर्मचारी, यामध्ये सुद्धा ऑफिस स्टाफ, ग्रामसेवक तसंच ग्रामीण भागात महिलांना सेवा देणाऱ्या CRPF भगिनी यांचा यावेळेस सत्कार करण्यात आलाय. Police Maza News करिता प्रतिनिधी ज्ञानेश्वर पारधी, जळगाव. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.